हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार 15 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एक लई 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 भारी ट्विस्ट आलाय. मग नेमकं असं घडलंय तरी काय? तर मैत्रिणींनो, आपल्याला माहिती आहे की दुष्यंतची एक महत्त्वाची मीटिंग घरीच आहे आणि त्यासाठी त्याने कृष्णाला एक नवी कोरी साडी गिफ्ट केली आहे. कृष्णाने ही नवी साडी नेसून छान तयार होऊन या क्लायंटसमोर यावं अशी दुष्यंतची इच्छा होती. पण कृष्णा आणि दुष्यंतमध्ये गैरसमज झाला आणि याचा फायदा पूजाने उचलला. पूजाने या साडीच्या बॅगमध्ये साडीऐवजी एक मॉडर्न वेस्टर्न शॉर्ट काळ्या रंगाचा ड्रेस ठेवला आणि कृष्णाला वाटलं की ही दुष्यंतचीच इच्छा आहे की मी असे कपडे घालावेत. आणि जसं प्रत्येक मालिकेत होतं, या दोघांनी एकमेकांना स्पष्ट काहीच सांगितलं नाही. गैरसमज वाढला आणि कृष्णा चक्क हे शॉर्ट वेस्टर्न कपडे घालूनच या क्लायंटसमोर आली आणि त्यात तिने हाय हील्स घातल्या होत्या. बाळजाबाई आणि पूजाचा प्लॅन तयार होता. जेव्हा कृष्णा या पाहुण्यांना चहा द्यायला पुढे गेली तर पूजाने तिच्या पायात पाय गुंतवला आणि कृष्णाच्या हातून या क्लायंटच्या बायकोच्या महागड्या साडीवर चहा सांडला. त्यामुळे या बाईने चक्क कृष्णाचा अपमान केला. कृष्णाच्या तोंडात थोबाडीत मारण्याचा प्रयत्न केला. कृष्णाने तिचा हात तर पकडला, पण हा क्लायंट कृष्णाला वाटेल ते बोलला. ही मॅनरलेस मुलगी कोण आहे? श्रीमंत लोकांशी वागण्याची हिला अक्कल नाहीये का? दुष्यंतसुद्धा चिडला आणि या क्लायंटची बोलतीच बंद केली. ही माझी बायको आहे, तोंड सांभाळून बोला. त्यामुळे क्लायंट चिडला आणि डील कॅन्सल करून निघून गेला. आणि मग बाळजाबाईने दुष्यंतचे कान भरले, कृष्णाला वाटेल ते काही बोलली. आणि आता पुढील एपिसोडमध्ये बाळजाबाई चक्क कृष्णाला घराबाहेर हाकलणार आहे, परंतु आपला दुष्यंत बाळजाबाईच्या नाकावर टिच्चून कृष्णाला पुन्हा एकदा घरात घेऊन येणार आणि बाळजाबाईला सांगणार, कृष्णा माझी बायको आहे आणि मी तिला घराबाहेर नाही काढू शकत. म्हणजे एकूणच आजचा एपिसोड खूप भारी होता. एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आलेत. मग हे सगळं नेमकं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, एपिसोडच्या सुरुवातीलाच कृष्णा ही किचनमध्ये गरमागरम नाश्ता बनवत असते, पोहे बनवत असते. तेवढ्यात बाळजाबाई तेथे येते आणि विचारते, काय गं कृष्णे, काय तयारी करतीये? पाहुणे येणारे म्हणून तयारी करायला सुरुवात केली आहे वाटतं, मोठा बेत आहे, पोहे बनवतेस का? तर कृष्णा सांगते, व्हय सासूबाई, आता पाहुणे येणारे मग काहीतरी झाक बनवायलाच हवं ना, आणि त्यांची आवभगत तर करायलाच हवी, त्यांना चांगलं वाटलं पाहिजे ना. बाळजाबाई म्हणते, हो हो, त्यांना चांगलं वाटलं पाहिजे, आणि जेव्हा तू या घरातून कायमची बाहेरची जाशील ना, त्यांना सगळ्यात जास्त चांगलं वाटेल. तेव्हा कृष्णा ही बाळजाबाईला तोडीस तोड उत्तर देते आणि म्हणते, सासूबाई, मी या घरातून काही बाहेर जात नसते. तर बाळजाबाई चिडून म्हणते, तुझ्या या घरात राहून तरी काय फायदा आहे? जेव्हापासून तू या घरात आलीये सगळं चुकीचं करतीये, काहीच चांगलं केलं नाहीये, आमच्या घराचं वाटोळ करायला निघालीये तू.
कृष्णा तिला म्हणते, सासूबाई कसं आहे ना, मी सगळं चांगलं करायला जाते पण तुम्ही काही चांगलं होऊ देत नाही, तुमच्यामुळेच या घराचं वाटोळं होतंय खरं तर. बाळजाबाईला खूप राग येतो. तर इकडे पूजा ही रूममध्ये मस्त मजा करत असते, आराम करत असते. त्याच वेळेस दुष्यंत कृष्णा कृष्णा असा आवाज देत येतो आणि पूजा ही पुन्हा एकदा भिंतीकडे पाहत बसण्याचं नाटक सुरू करते. दुष्यंतने कृष्णासाठी नवी कोरी साडी आणलेली असते. तो कृष्णाला म्हणतो, कृष्णा पहा मी तुझ्यासाठी नवीन साडी आणली आहे, कुठे आहे तू? पण कृष्णा रूममध्ये नसते, कृष्णा तर किचनमध्ये असते. दुष्यंतला हे माहीत नसतं. दुष्यंत म्हणतो, कुठे गेली हे मुलगी? आणि तो या बॅग्स येथे ठेवून जातो. पण पूजा हे सगळं पाहते आणि दुष्यंतने या बॅग येथे ठेवलाय हे पाहून तिला एक आयडिया सुचते, एक कल्पना सुचते. तर इकडे बाळजाबाई कृष्णावर खूप चिडते आणि म्हणते, कृष्णे माझ्या तोंडाला तोंड देतेस का? ज्या दिवशी दुष्यंत तुला हाताला धरून या घराबाहेर काढेल ना त्या दिवशी तुझा हा सगळा माज आहे ना जिरून जाईल, मग मी पाहते तुम्हाला कसा माज दाखवते ते. तर कृष्णा बाळजाबाईला उत्तर देते, मी सुद्धा हाच विचार करते, ज्या दिवशी दुष्यंत सरकारांना तुमचा खरा चेहरा समजेल की तुम्ही किती कपटी, किती पाताळयंत्री आहात, त्या दिवशी तुमचं काय होईल याचा विचार तुम्ही करून ठेवा. तेवढ्यात दुष्यंत कृष्णाला हाक मारतो. बाळजाबाई खूप चिडते. कृष्णा ओ देते आणि तेथून निघून जाते. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, काय ग कृष्णा, कुठे गेली होतीस, किती वेळचं शोधतोय तुला? तर कृष्णा म्हणते, अहो मी तर स्वयंपाकघरातच होते. दुष्यंत म्हणतो, ठीक आहे, ते क्लायंट येणारच असतील, मी तुझ्यासाठी नवीन कपडे ठेवलेत, ते कपडे चेंज कर आणि खाली ये. मैत्रिणींनो, एकूणच दुष्यंत कृष्णाला म्हणू शकला असता मी तुझ्यासाठी नवीन साडी आणली आहे, पण तो साडी नाही म्हणत, कपडे म्हणतो. एकूणच पुढील सगळी सिच्युएशन तयार व्हावी यासाठी असे डायलॉग बोलले गेलेत आणि हे ऐकायला खूपच मजेशीर वाटतं. कृष्णा म्हणते, तुम्ही माझ्यासाठी नवीन कपडे आणलेत का? दुष्यंत म्हणतो, हो, छान कपडे आहेत, चांगली तयार हो आणि लवकर खाली ये. कृष्णा खूप लाजते. दुष्यंत म्हणतो, आता हे लाजणं बस झालं, जा लवकर आणि चेंज करून ये. दुष्यंत त्याचं काम करू लागतो. तर कृष्णा ही जिन्यावरून आपल्या रूमकडे जाता जाता बाळजाबाईला चांगलं टशन देते. त्यामुळे बाळजाबाईचा आणखीनच जळफळाट होतो. कृष्णा ही रूममध्ये येते आणि या नवीन बॅग्स पाहून, नवीन कपडे पाहून तिला आनंद होतो. पूजा ही पुन्हा भिंतीकडे तोंड करून पाहण्याचं नाटक करत असते. तर कृष्णा या बॅगमधून हा बॉक्स बाहेर काढते. दुष्यंत सरकारांनी एखादी छान साडी आणली असेल असंच तिला वाटत असतं, पण जेव्हा ती हा बॉक्स उघडते तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण कृष्णा येईपर्यंत पूजाने या बॉक्समधील साडी लपून ठेवलेली असते आणि हा वेस्टर्न शॉर्ट काळ्या रंगाचा ड्रेस ठेवलेला असतो.
कृष्णा हा ड्रेस पाहते आणि तिला मोठा धक्काच बसतो. तर पूजा चांगलीच खुश होते. कृष्णा विचार करते, ही कोणती कापडं आहे, अशी कापडं तर मी उभ्या जन्मात नाही घातली आणि दुष्यंत सरकारांनी माझ्यासाठी हे आणलंय का, हे कसं घालायचं ते सुद्धा मला माहीत नाहीये, दुष्यंत सरकारांनाच विचारते. असं म्हणून कृष्णा ही दुष्यंतला घरातल्या घरात कॉल करते. दुष्यंत खाली हॉलमध्येच आहे. कृष्णा बाहेर येऊन त्याला हा ड्रेस दाखवू शकत होती, पण पुढील सगळं व्हावं यासाठी कृष्णा ही घरातल्या घरातच त्याला कॉल करते. दुष्यंत तिचा फोन उचलतो आणि विचारतो, काय झालं कृष्णा, तू घरातच मला कॉल करतेस का? तर कृष्णा म्हणते, अहो एक विचारायचं होतं, तुम्ही माझ्यासाठी जी कापडं आणलीत ना? तर दुष्यंत म्हणतो, हो बाई तुझ्यासाठीच आणलीत आणि तुलाच ती घालायची आहे, लवकर घाल आणि खाली ये. असं म्हणून दुष्यंत कृष्णाचं पुढचं काय ऐकतच नाही आणि फोन कट करतो. पण आता कृष्णा त्याला पुन्हा एकदा फोन नाही करू शकत किंवा हॉलमध्ये जाऊन नाही विचारणार. तर कृष्णा विचार करते, आता दुष्यंत सरकारांची इच्छा आहे तर ही कापडं तर मला घालावीच लागतील, मग ही कापडं घालायची तरी कशी? असं म्हणून ती चक्क भक्तीला कॉल करायचं ठरवते. ती भक्तीला कॉल करते. भक्ती घाबरून विचारते, काय झालं कृष्णे, पूजाची तब्येत तर ठीक आहे ना, तिकडे सगळं ठीक आहे ना? कृष्णा सांगते, होय होय पूजा बरी आहे, मी तुला वेगळ्याच कारणासाठी कॉल केला आहे. आज दुष्यंत सरकारांची एक महत्त्वाची मीटिंग आहे घरात आणि त्यांनी माझ्यासाठी ते चित्रपटामध्ये हिरोईन लोकं घालतात ना तसे कपडे आणलेत, हे कपडे कसे घालायचे ते सुद्धा मला माहीत नाही आहे, तुला माहिती आहे का? तर भक्ती खुश होऊन म्हणते, अगं आता नवऱ्याची इच्छा आहे तर तुला घालावेच लागतील आणि त्यांनी काहीतरी विचार करूनच इतके चांगले कपडे आणले असतील ना, तू मला काय कर, त्या कपड्यांचा एक फोटो पाठव, मग मी ते कपडे कसे घालायचे याचा व्हिडिओ तुला पाठवते. कृष्णा म्हणते ठीक आहे. भक्तीला खूप आनंद झालेला असतो. पूजा हे सगळं पाहून चांगलीच खुश असते. कृष्णा या ड्रेसचा एक फोटो काढते आणि भक्तीला पाठवते. भक्ती तिला व्हिडिओ पाठवते आणि कृष्णा विचार करते, हे कापडे या हिरोईनला शोभून दिसताय पण मला शोभून दिसतील का, चांगली दिसतील का? पण आता धन्याची आज्ञा आहे तर मानावीच लागेल असा विचार करून कृष्णा ही कापडं घालण्याचं ठरवते. ती पूजाला म्हणते, पूजे ही कापडं खरं तर तुला छान दिसली असती, पण आता काय करणार, दुष्यंत सरकारांची इच्छा आहे तर पूर्ण करावीच लागणार ना, मी आत्ता चेंज करून येते. असं म्हणून कृष्णा हे कपडे चेंज करायला वॉशरूममध्ये जाते. पूजाला खूप आनंद होतो. पूजा म्हणते, कृष्णे तू हे कपडे घाल, नट्टापट्टा करू नये, पण मी तुझा बाजार कसा उठवते ना ते पाहाच, आज खूप मजा येणार आहे असा विचार करून पूजा चांगलीच खुश होते. तर इकडे घराबाहेर दुष्यंत, दलपत, मैनावती, आढळराव सगळे पाहुण्यांची वाट पाहत असतात, दुष्यंतच्या क्लायंटची वाट पाहत असतात. दुष्यंत म्हणतो, अजून कसे आले नाही? तर मैनावती त्यांना फोन करायला सांगते.
तर दलपत म्हणतो, नको नको, पुन्हा पुन्हा फोन करायला नको, थोड्या वेळाआधी गावाच्या पारावर आले होते ना, थोडी वेळ वाट पाहूया, आत्ता ते येतील. आढळराव दुष्यंतला म्हणतात, दुष्यंता तोपर्यंत तू एक काम कर, तुझा लॅपटॉप वगैरे चांगला नीट करून ठेव, सेटअप करून ठेव, म्हणजे नंतर वेळ नाही जाणार. दुष्यंत म्हणतो ठीक आहे आणि तो आतमध्ये निघून जातो. तो त्याच्या रूममध्ये येतो. तर पूजा त्याला म्हणते, फ्रेंड फ्रेंड मला इथे नाही बसायचं, मला खूप भीती वाटते, तू मला तुझ्याबरोबर घेऊन चल ना. दुष्यंत विचार करतो, आता हिचं काय करायचं. तो म्हणतो ठीक आहे, माझ्याबरोबर चल खाली. आणि तो पूजाला आपल्याबरोबर खाली घेऊन येतो आणि हॉलमध्ये गप्प बसायला सांगतो. त्याच वेळेस त्याला दलपतचा आवाज येतो, दुष्यंत पाहुणे आलेत. दुष्यंत खुश होतो आणि घराबाहेर येतो. तर दुष्यंतचे क्लायंट मजुमदार आणि त्यांची बायको आलेली असते. दुष्यंत त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना घरामध्ये घेऊन येतो. ही क्लायंटची बायको खूप सोफिस्टिकेटेड असते, एज्युकेटेड असते, तिने महागडी साडी नेसलेली असते. दुष्यंत एक एक करून त्यांना सगळ्यांची ओळख करून देतो. बाळजाबाई, दलपत, मैनावती, आढळराव या सगळ्यांची तो ओळख करून देतो. पूजा तेथे बसलेली असते. या क्लायंटची बायको दुष्यंतला विचारते, या तुमच्या वाईफ का? तर पूजाला खूप आनंद होतो. दुष्यंत सांगतो, नाही नाही, ती माझी बायको नाहीये, माझी बायको आता तयार होऊन येत असेल. ही क्लायंटची बायको दुष्यंतला सॉरी म्हणते. दुष्यंत क्लायंटचे खूप आभार मानतो की तुम्ही ह्या डीलसाठी इतक्या लांब आलात, माझ्या घरी आलात, हा माझा सन्मानच आहे. तर हा क्लायंट मजुमदार दुष्यंतचं कौतुक करून म्हणतो, दुष्यंत तुमची ही डील फायनल आहे, आम्हाला तुमचं प्रेझेंटेशन, तुमचा प्रोजेक्ट खूप आवडला आहे, आम्ही तर फक्त येथे डील फायनल करायला आलो आहे आणि चहा प्यायला आलो आहे. लगेचच बाळजाबाई मैनावतीला सांगते, मैनावती जा आणि यांच्यासाठी चहा घेऊन ये. मैनावती तेथून जाते. तर त्याच वेळेस कृष्णा ही चक्क हा ब्लॅक मॉडर्न वेस्टर्न ड्रेस घालून आणि हाय हील्स घालून जिन्यावरून खाली उतरत असते. तिला पाहून दुष्यंतच्या पायाखालची जमीनच सरकते. बाळजाबाई, आढळराव, पूजा, दलपत सगळे कृष्णाकडे पाहत असतात. कृष्णाचा हा मॉडर्न अवतार पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. दुष्यंतचा तर विश्वासच बसत नाही की कृष्णाने असे कपडे कसे घातलेत आणि ती चक्क सगळ्यांसमोर या कपड्यांमध्ये येतीये. पण कृष्णाची मात्र चांगलीच फजिती होत असते. उभ्या जन्मात कृष्णाने असे कपडे कधीही घातलेले नसतात आणि चक्क एवढ्या लोकांसमोर ती हे कपडे घालून येते. तिला हाय हिल्समुळे साधं चालताही येत नाही. ती कशीबशी जिन्यावरून खाली उतरते. सगळे तिच्याकडेच पाहत असतात. कृष्णा खूप अनकम्फर्टेबल असते. हाय स्लीवलेस कपडे घातल्यामुळे ती पुन्हा पुन्हा आपले हात झाकण्याचा प्रयत्न करत असते, ड्रेस खाली ओढत असते. परंतु तिची ही फजिती पाहून पूजा चांगलीच खुश होते. दुष्यंतच्या मनात हजार प्रश्न असतात की कृष्णाने असे कपडे का घातलेत, पण क्लायंटसमोर तो काहीच विचारू शकत नाही.
कृष्णा त्याच्याकडे पाहते. दुष्यंतचा विश्वासच बसत नाही की कृष्णाने हे कसे कपडे घातलेत, पण क्लायंटसमोर कुणीच एकमेकांना काहीच बोलत नाही. तर ही क्लायंटची बायको चांगलीच खुश असते आणि म्हणते, अरे वा, गावातसुद्धा असे कपडे घालतात का? तुमचा हा ड्रेस खूप महागाचा असेल ना, खरंच खूप छान ड्रेस आहे. कृष्णा म्हणते, हो हो. तर ही क्लायंटची बायको सांगते, माझी साडीसुद्धा खूप महागाची आहे, डिझायनरकडून तयार करून घेतली आहे, ही साडी मलासुद्धा खूप आवडते. क्लायंट म्हणतो, खरंच दोन क्लासी फॅमिली एकत्र आल्यात ना, किती छान वाटतंय. कृष्णा आणि दुष्यंतला सुद्धा आनंद होतो. त्याच वेळेस कृष्णा मी कृष्णा हाय असं म्हणून त्यांना नमस्कार करते. तिची ही गावरान भाषा ऐकून या क्लायंटला मोठा धक्काच बसतो, कारण कृष्णाने हा मॉडर्न वेस्टर्न ड्रेस घातलाय, त्यात ती एकदम हाय क्लास सोफिस्टिकेटेड दिसत असते आणि तिच्या तोंडातून ही गावरान भाषा बाहेर पडते, त्यामुळे क्लायंटला मोठा धक्काच बसतो. क्लायंटची बायको विचारते, या असं का बोलताय, या ग्रामीण भाषेत का बोलताय? तर दुष्यंत सांगतो, ती गावाकडचीच ना म्हणून याच भाषेत बोलते. क्लायंटला आश्चर्य वाटतं. त्याच वेळेस मैनावती चहाचा ट्रे घेऊन तेथे येते आणि कृष्णाचा हा अवतार पाहून, तिचा मॉडर्न ड्रेस पाहून मैनावतीला सुद्धा मोठा धक्काच बसतो. मैनावती कृष्णाला म्हणते, कृष्णे दे सगळ्यांना चहा. आणि कृष्णा हा चहा सगळ्यांना देऊ लागते. कृष्णा ही पुढे येणार तेव्हाच पूजाचा खरा प्लॅन, बाजाबाईचा खरा प्लॅन सुरू होतो. एकतर कृष्णाने हाय हिल्स घातलेले असतात, त्यामुळे तिला नीट चालता येत नाही आणि याचाच फायदा पूजा उचलते. पूजा ही चक्क कृष्णाच्या पायात आपला पाय अडकवते, त्यामुळे कृष्णाचा तोल जातो आणि चक्क हा चहाचा ट्रे या क्लायंटच्या बायकोच्या नव्या कोऱ्या महागड्या साडीवर पडतो. तिची संपूर्ण साडी खराब होते. घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. कृष्णाने हे काय केलंय यावर कोणाचाच विश्वास बसत नाही. दुष्यंतसुद्धा खूप दुःखी होतो. त्याला माहीत असतं की असंच काहीतरी होणार आहे. एक क्लायंटची बायको खूप चिडते आणि म्हणते, हा काय मूर्खपणा आहे, माझी एवढी महागाची एवढी सोफिस्टिकेटेड डिझायनर साडी तू खराब केली. असं म्हणून ही क्लायंटची बायको चक्क कृष्णाच्या थोबाडीत मारण्यासाठी हात उचलते. पण कृष्णा अशी कोणाची थोबाडीत खाऊन घेत नाही. कृष्णा वेळीच तिचा हात पकडते आणि तिचा हात खाली झटकते. पण या क्लायंटच्या बायकोने कृष्णावर हात उचलला, त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आढळराव, दुष्यंत खूप चिडतात. कृष्णा या बाईचा हात खाली झटकते, त्यामुळे हा क्लायंट मजुमदार खूप चिडतो आणि माज दाखवू लागतो आणि दुष्यंतला म्हणतो, दुष्यंत हे काय, ही कोण मॅनरलेस मुलगी आहे, तिला एज्युकेटेड लोकांबरोबर कसं वागायचं ते कळत नाही का, मूर्ख कुठली.
कृष्णा त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते, साहेब यात माझी काही चूक नाही, माझा तोल गेला म्हणून हे सगळं झालं, मी जाणून बुजून नाही केलं. तर दुष्यंतसुद्धा मजुमदारला समजवण्याचा प्रयत्न करतो, तिची यात काहीच चूक नाही आहे. पण हा मजुमदार माजुडेपणाने म्हणतो, मॅनरलेस मुलगी आहे, काडीची अक्कल नाही आहे तिला, कसं वागावं, कसं राहावं, कसं बोलावं ते सुद्धा समजत नाही. दुष्यंत खूप चिडतो आणि म्हणतो, मिस्टर मजुमदार इनफ, तुमचे शब्द सांभाळून वापरा, तोंडाला येईल ते बोलू नका. त्यामुळे मजुमदारची बोलतीच बंद होते, त्याची बायकोही चिडते. कृष्णा, दुष्यंत या सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. दुष्यंत त्याचा कोट काढतो, पुढे येतो आणि कृष्णाला हा कोट घालतो, कृष्णाला सावरतो आणि या मजुमदारला आणि त्याच्या बायकोला सांगतो, ही मॅनरलेस मुलगी नाहीये, माझी बायको आहे, सौ कृष्णा दुष्यंत रांगणे पाटील, आणि तिच्याशी नीट बोलायचं, या भाषेत नाही बोलायचं. तिने सांगितलं ना, जे काही घडलं त्यात तिची काही चूक नाहीये, चुकून घडलंय, तिचा तोल गेला आणि हे कोणाबरोबर सुद्धा घडू शकतं. तुम्ही म्हणताय तिला बोलण्याचे मॅनर्स नाहीये, तुम्हाला होस्टबरोबर बोलण्याचे मॅनर्स आहेत का? आपण कोणाच्या घरी आलोय आणि कसं बोलतोय याचे तुम्हाला मॅनर्स आहेत का? दुष्यंत हा चक्क क्लायंटला सुनावतोय. हे पाहून पूजा, बाळजाबाई यांच्या पायाखालची जमीनच सरकते. दुष्यंत खूप चिडलेला असतो. हा क्लायंटसुद्धा चिडतो आणि म्हणतो, इनफ मिस्टर दुष्यंत, आम्ही येथे स्वतःचा अपमान करून घ्यायला नाही आलोय आणि ही डील कॅन्सल, असं म्हणून हा क्लायंट बायकोला घेऊन तेथून निघून जातो. दुष्यंत आणि कृष्णाला जबर धक्काच बसतो. कृष्णा त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते, ओ साहेब थांबा, यात माझी काही चूक नाही, या कापडांमुळे सगळं झालंय. पण हा क्लायंट काहीच न ऐकता तेथून निघून जातो. दुष्यंत खूप चिडतो. त्याने कृष्णाची आत्ताच बाजू घेतलेली असते, परंतु या डीलसाठी सुद्धा, या प्रोजेक्टसाठी त्याने खूप मेहनत घेतलेली असते आणि आपली डील कॅन्सल झाली, आपला प्रोजेक्ट कॅन्सल झाला म्हणून तो खूप दुःखी होतो, त्याला राग आलेला असतो. कृष्णाला हे समजतं, आपल्या चुकीमुळे दुष्यंतचं खूप मोठं नुकसान झालंय. मैनावती घराबाहेरून येते आणि म्हणते, गेले ते बाळजाबाई, आपली डीलसुद्धा गेली आणि तुमच्या या मूर्ख सुनेमुळे आपल्या घराण्याची इज्जतसुद्धा गेली. बाळजाबाईला हीच संधी हवी असते आणि ती कृष्णाला म्हणते, वा सुनबाई वा, तुम्ही पुन्हा एकदा माझ्या दुष्यंतच्या स्वप्नांवर पाणी फेरलं आणि पुन्हा एकदा त्याचं स्वप्न मोडलं. दुष्यंत खूप दुःखी होतो. कृष्णा बाळजाबाईला काही सांगण्याचा प्रयत्न करते तर बाळजाबाई चिडून म्हणते, गप्प बसायचं, तू किती मोठा मूर्खपणा केलाय, हे सगळं ध्यान करून याची काय गरज होती, काय गरज होती असे कपडे घालण्याची, हे उंच टाचेचे सँडल घालण्याची, जे जमत नाही ना ते नाही करायचं, पण तुला काय घेणं देणं आहे, तू तर फक्त माझ्या दुष्यंतच्या आयुष्याचं वाटोळ करण्यासाठी आली आहे, त्याच्या आयुष्यात कशी संकटं येतील हे पाहण्यासाठी आली आहे, असं म्हणून बाळजाबाई कृष्णाला खूप दूषणं देते. दुष्यंत दुःखी झालेला असतो. कृष्णासुद्धा खाली मान घालून सगळं ऐकून घेत असते. मैनावतीसुद्धा या संधीचा फायदा उचलते आणि म्हणते, कृष्णाला काय गरज होती हे सगळं करण्याची, तिच्यामुळेच आज दुष्यंतच्या हातून एवढी मोठी डील गेली आहे. दलपतसुद्धा म्हणतो, वय खरंय, सगळं सिस्टमॅटिकली झालं होतं, हे सगळं झालं नसतं ना तर आता डील पक्की झाली असती, हे सगळं कृष्णामुळे झालंय. तर आढळराव म्हणतात, तुम्ही तिला का बोलताय, यात फक्त कृष्णाची चूक नाहीये. हे ऐकून बाळजाबाई आणखीन मोठा धिंगाणा करते आणि म्हणते, पाहिलं का दुष्यंत, आढळराव काय बोलताय, यात फक्त कृष्णाची चूक नाहीये, मग कोणाची चूक आहे? माझी चूक आहे का? दुष्यंतची चूक आहे का? आमच्या सगळ्यांची चूक आहे का? सगळ्यांनी पाहिलंय यामध्ये खरी कोणाची चूक आहे, असं म्हणून बाळजाबाई आढळरावांवर आवाज उठवते आणि कृष्णाला पुन्हा एकदा दोष देऊ लागते. दुष्यंत खूप दुःखी होतो, तो कृष्णावर ओरडणार असतो, पण एवढे सगळे लोक आहेत त्यामुळे तो स्वतःला शांत करतो आणि कृष्णाला म्हणतो, कृष्णा चल माझ्याबरोबर रूममध्ये, असं म्हणून तो कृष्णाचा हात पकडतो आणि कृष्णाकडे रागारागाने पाहत असतो. कृष्णाला समजतं की दुष्यंत खूप चिडलाय. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही रूममध्ये निघून जातात. बाळजाबाई पूजाला इशारा करते, काय मग कसा होता प्लॅन? पूजासुद्धा खूप खुश असते, बाळजाबाईला सुद्धा आनंद झालेला असतो. मैत्रिणींनो, एकूणच आजचा एपिसोड खूप भारी होता, सिच्युएशन खूप भारी होती, पण ती क्रिएट करण्यासाठी कन्फ्युजन तयार केलं गेलं. कृष्णा या मॉडर्न अवतारात खरंच खूप सुंदर, खूप क्लासी दिसत होती, पण जर दुष्यंतने दिल्ली साडी ती नेसून आली असती तर हे सगळं घडलंच नसतं. पूजाचा प्लॅन, बाळजाबाईचा प्लॅन कृष्णाच्या लक्षात नाही आला, त्यामुळेच हे सगळं काही घडलं. दुष्यंतने या क्लायंटची चांगलीच जिरवली आणि कृष्णाची बाजू घेतली, पण क्लायंटने डील कॅन्सल केल्यामुळे दुष्यंतची एवढ्या दिवसांची मेहनत वाया गेल्यामुळे दुष्यंत खरंच दुःखी झाला आणि तो कृष्णावर खूप चिडलाय. आजचा एपिसोड तर भारी होता, परंतु halad rusli kunku hasla या मालिकेचा पुढचा एपिसोड आणखीन भारी असणार आहे, कारण बाळजाबाई आणि पूजाचा हा संपूर्ण प्लॅन वाया जाणार आहे, त्यांचा प्लॅनचा 12 वाजणार आहे. मग असं नेमकं घडणार तरी काय? तर मैत्रिणींनो, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की दुष्यंत हा कृष्णावर खूप चिडेल आणि घराबाहेर निघून जाईल आणि या संधीचा फायदा बाळजाबाई घेईल. बाळजाबाई लगेचच कृष्णाला म्हणणार की कृष्णा, आता या घरात तुझं काही काम नाहीये, दुष्यंतला सुद्धा तू या घरात नकोय. आणि ती चक्क कृष्णाचं सगळं सामान भरून घराबाहेर काढेल आणि दुष्यंतची वाट पाहणार. एकदा का दुष्यंत आला की दुष्यंत हा स्वतःच कृष्णाला हाताला धरून घराबाहेर काढणार आणि मग कृष्णा कायमची या घराबाहेर जाणार. पण थोड्या वेळानंतर दुष्यंत घरी येईल आणि विचारेल, आई हे सगळं काय? कृष्णा तुम्ही बाहेर का उभे आहात? कृष्णाचं सामान घराबाहेर काय?
तेव्हा बाळजाबाई सांगणार, कारण आपण तिला घराबाहेर काढतोय, तिच्यामुळे आपलं किती मोठं नुकसान झालंय. या घरची सून तुझी बायको बनण्याची तिची लायकी नाहीये, म्हणून तिला घराबाहेर काढतोय आम्ही. हे ऐकून दुष्यंत खूप चिडेल आणि म्हणेल, तुम्ही काय मूर्ख वगैरे आहात का? कृष्णा माझ्या लग्नाची बायको आहे आणि या अशा एका चुकीमुळे मी तिला माझ्या घरातून, माझ्या आयुष्यातून कायमचं नाही बाहेर काढू शकत. कृष्णा कोठेच जाणार नाही असं म्हणून दुष्यंत हा चक्क कृष्णाचा हात हातात घेईल आणि तिला घरामध्ये घेऊन जाईल. हे पाहून बाळजाबाई आणि पूजाच्या पायाखालची जमीनच सरकणार. आढळराव मात्र चांगलेच खुश होतील. म्हणजेच पुन्हा एकदा कृष्णा आणि दुष्यंत या दोघांची गाडी ही रुळावर आली आहे. कृष्णाने चूक केली आहे, पण हे सगळं गैरसमजातून झालंय. जेव्हा दुष्यंत हा घराबाहेर गेला असेल तेव्हा कुठे त्याचं डोकं शांत झालं असेल, त्याला समजलं असेल की जर मी कृष्णासाठी साडी आणली होती तर हा मॉडर्न ड्रेस कुठून आला? मी तिच्यासाठी हाय हिल सँडल आणलेच नव्हते, मग हे हाय हिल सँडल कुठून आले? हा सगळा कोणाचा तरी प्लॅन होता कृष्णाला त्रास देण्यासाठी, ही डील कॅन्सल करण्यासाठी. हे दुष्यंतच्या लक्षात आलं असेल, म्हणूनच दुष्यंतने कृष्णाची बाजू घेतली आणि तो कृष्णाला पुन्हा एकदा घरी घेऊन आला. बाळजाबाई आणि पूजाची मात्र चांगली जिरली आहे आणि त्यांचा आणखीन एक प्लॅन फ्लॉप झाला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हालाही आजचा एपिसोड आवडला ना आणि पुढचा एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.